Maharashtra vidhansabha 2024 वास्तवातील सत्यता.
पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
vidhansabha 2024च्या निवडणूक पार्श्वभूमीवर अवैध दारू तस्करीवर पोलिसांची धडाकेबाज कारवाई. दिनांक 10-11-2024 पर्यंत परिक्षेत्रात एकूण 6.64 कोटी रक्कम 2.83 कोटी रुपये किमतीचा दारू व रसायन 22,24,765 हजार रुपये किमतीचा 113 किलो गांजा 757 कोटीचे 9 किलो सोने व 60 किलो चांदी जप्त करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे 1.87 कोटी किमतीचा गुटखा जप्त करण्यात आलेला आहे. असे एकूण 19 कोटीच्या मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. vidhansabha निवडणूक पार्श्वभूमीवर प्रभावी प्रतिबंधक कारवाई करण्यात आलेली आहे.
परिक्षेत्रांतर्गत 5 जिल्ह्यांमध्ये मॉडेल कोड ऑफ कंडक्टची अंमलबजावणी अत्यंत काटेकोरपणे चालू आहे. vidhansabha निवडणुका दिनांक 20 रोजी मतदान आहे. यासाठी जय्यत तयारी या पाचही जिल्ह्यातल्या पोलीस दलांनी केलेली आहे. त्यांच्या मदतीला केंद्रीय सशस्त्र पोलीस दलांच्या तुकड्या तैनात करण्यात आलेल्या आहेत. या दरम्यान दररोज जे काही जप्ती करण्यात येते त्यामध्ये अवैध स्वरूपाने येणारी दारू, ड्रग्ज, रोख रक्कम, काही फ्रीबीज यांचा आपण जप्तीचा आढावा घेतलेला आहे आणि एकूण साधारणतः 20 कोटी रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. यामध्ये साधारण 6.75 कोटी रुपयाची रोख रक्कम आहे, 9 किलो सोने, 60 किलो चांदी आहे, साधारण 23 लाख रुपयाचा गांजा आहे आणि 3 कोटी रुपयाचे दारू आणि इतर रसायन आहे. यासाठी आपण संबंधित एक्साईज विभाग, RTO यांची सुद्धा मदत घेतलेली आहे. या 3 जिल्ह्यांमध्ये सांगली, सोलापूर ग्रामीण आणि कोल्हापूर विशेष आपण बॉर्डर चेकपोस्ट लावलेले आहेत, कारण कर्नाटकाची बॉर्डर या 3 जिल्ह्यांना लागून आहे. एकूण 36 चेकपोस्ट या 3 जिल्ह्यांच्या सीमेवर लागलेले आहेत. IG Belagavi, SP Kalaburagi, Belagavi आणि नंतर विजयपुरा या तिन्ही SPंची आणि त्यांच्या दलांची मदत घेऊन या 36 नाक्यांवर अहोरात्र पोलीस बळ आणि इतर खात्यांचे पथक तैनात केलेले आहेत. याच्यातले काही चेकनाके हे जॉईंट इंटिग्रेटेड मॅनेजमेंट पोस्ट आहेत, याच्यामध्ये RTO, excise, GST आणि संबंधित निवडणूक निर्णय अधिकारी यांचे पथक तैनात आहे. तिथून CCTV आणि व्हिडिओ सर्वेलन्स याद्वारे वाहनांचं चेकिंग.